संचार महत्त्वाची बातमी प्रस्तुत करते lahoti sarees.
केलंय, चंदननगरचं उद्घाटन केलंय, नांदेड सिटी, लोणी काळभोर, खराडी आणि कोंढवा याचं आपण त्या ठिकाणी भूमिपूजन आज केलेलं आहे. आणि यासोबत खरं म्हणजे मागच्या काळामध्ये पुणे पोलीस आयुक्तालयाने आम्हाला सात नवीन पोलीस स्टेशन्स मागितले आणि मला असं वाटतं की पुण्याच्या किंवा कुठल्याही राज्यातल्या इतर पोल मुख्यालयाच्या इतिहासात पहिल्यांदा असं झालं की राज्य सरकारने एका झटक्यात सातही पोलीस स्टेशन मंजूर केले आणि त्याच्यासोबत आठशे पोलिसांची स्ट्रेंथ ही देखील या ठिकाणी मंजूर केली. आणि मला हेही सांगताना आनंद वाटतो, जवळपास साठ वर्षानंतर महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आम्ही पोलिसांचा नवीन आकृतीबंध तयार केला.